मित्रांनो, पाठीमागे तुम्ही जे पाहताय ती सुबाबळची झाडं आहेत. तर आपण ती आपल्या फ्री रेंजचा जो 1 एकरचा जो कंपाऊंड केलेला एरिया आहे त्याच्या आतमध्येच लावलेला आपण. तर ते आतमध्ये लावण्याचं कारण की कोंबड्यांना उन्हाळ्यामध्ये सावली मिळावी किंवा त्यांचा पाला जो असतो सुबाबळचा तर तो कोंबड्यांना खाण्यासाठी भेटावा याच्यासाठी आपण ते लावलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे की सुबाबळ जे आहे ती कुक्कुटपालनामध्ये आपण त्याचा कसा वापर करू शकतो किंवा आपण शेळीपालनामध्ये आपण त्याचा कसा वापर करू शकतो. ही जी सुबाबळ आहे ती आपण खूप दाट लावलेली आहे. दाट लावण्यामागचं कारण असं की जितकी दाटी राहील तेवढी तुम्हाला त्यामध्ये कावळा असेल किंवा घारा असेल तर हे खालीपर्यंत येऊ शकत नाहीत. तुम्ही आता ह्याची उंची बघू शकता झाडांची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांची सावली खूप राहते आणि उन्हाळ्यामध्ये पण जर तुम्ही पाहिलं तर यांना पाला राहतो, म्हणजे हे सदाहरितमध्ये मोडले जातात. तर त्यामुळं त्यांना आपल्याकडे उन्हाळा असेल किंवा उन्हाळ्यामध्ये पाण्याचं जर प्रमाण जरी कमी असेल तरी तुम्ही म्हणजे तरी पण हे जळत नाहीत. झाडं जे आहेत ते सुकत पण नाहीत किंवा जळत पण नाहीत. त्यामुळे आपला तो पण फायदा होतो की आपल्याला की उन्हाळ्यात पाणी कमी असेल किंवा काय असेल म्हणून बरीचशी लोक बरीचशी पिकं वगैरे करत नाहीत किंवा शेवरी वगैरे असेल तर शेवरीचा असाच प्रॉब्लेम होतो की त्यांना जर पाणी कमी पडलं तर शेवरी जळून जाते. पण आपण शेवरी पण होते आपल्याकडे थोडी आहे, पण त्याचं प्रमाण कमी केले कारण उन्हाळ्यामध्ये त्याचा पाला गळ होते किंवा जळून जातात पाणी जर कमी पडलं तर. म्हणून आपण ही बांधाने पण लावलेली आहे शेवरी. पाऊस थोडा जास्त होता यावर्षी, त्यामुळे जरा थोडंसं गवत वगैरे राहिलेलं इकडे साईडला. पण आपण ही बांधानी पण लावलेली आहे. सॉरी, ही जी सुबाबळ आहे ते आपण कटिंग केलेली नाही आहे, कारण त्यांची जेवढी उंची वाढेल तेवढे आपण ते वाढवण्याचा उपयोग होईल. कारण ज्यावेळेस पाऊस कमी होईल किंवा ज्यावेळेस उन्हाळा येईल त्यावेळेस मग आपण त्यांची कटिंग करू शकतो काही प्रमाणात आणि आपल्याला ते शेळ्यांसाठी वगैरे आपण वापरू शकतो किंवा कोंबड्यांसाठी आपण वापरू शकतो. कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे मोठ्या प्रमाणात राहतात.
त्यामुळं आपल्या शेळ्या असतील का कोंबड्या असतील त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. कारण आपण जसं की मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की आपण शेवगा देत होतो, कारण आपण जितका त्यांना नॅचरली आहार देईल कोंबड्यांना तेवढं ते त्यांच्यासाठी चांगलं राहतं. त्यामुळं आपण जास्तीत जास्त हा जितका नॅचरल आहार आपण त्यांना देता येईल किंवा त्यांना दिवसभर मोकळं फिरून खाता येईल याच्यावरती आपण भर देतो. आता संध्याकाळ व्हायला लागलेली आहे, त्यामुळं कोंबड्या आतमध्ये गेलेल्या आहेत बऱ्याचशा, थोड्याफार प्रमाणात राहिलेल्या आहेत. हे नेकेड नेक प्रकार आहे. हे प्रॉपर क्वालिटी क्वालिटी असणे तुम्ही व्हिडिओ सुद्धा कुक्कुटपालनाविषयी, शेळीपालनाविषयी काही माहिती असेल तर तुम्ही ते कमेंट करू शकता.